सर्जेराव आत्माराम शिंदे, राहणार येलूर, तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
हा. हं.
आमच्या येलूर नगरीमध्ये अतिवृष्टी झालेली आहे.
हं.
भरपूर संपूर्ण गावांमध्ये एकही घर रिकामं राहील नाही.
हं.
गोरगरिबाची खाण्याची व उदरनिर्वाह धान्य साठवण्याची जे क्षमता राहते ते पूर अतिवृष्टीमुळं घरात पाणी शिरून खाण्याची अति आवश्यकता असल्यामुळं मेहरबान आम्ही पोलीस पाटील, sarpanch, ग्रामसेवक, तलाठी साहेब हे आले होते. येऊन समजायनं चौकशी करून प्रत्येकाला या पूरग्रस्तामध्ये अडकलेल्या शेतकऱ्याला मदत करावं असं शासनानं जे आर दिलेले आहेत. त्या जे आर प्रमाण आमच्या इथं अन्याय झालेला आहे. तरी तोंड फावून sarpanch त्याच्या घरामधले पाच साहेब पाचही जणाचे आलेले आहेत, कोणाच्या पोलीस पाटील असे गावामधले जे प्रमुख दोन तीन नेते आहेत त्याचेच नाव आहेत आणि दुसऱ्या इतर गोरगरिबाचं काही नाही. आम्ही तहसील कार्यालयाला कंधारला साहेबाला भेटण्याकरता आम्हाला न्याय पाहिजे याच्याकरता इथं आम्ही कंधार इथं आलेलो आहोत.
तुमच्या कुठलं आले?
राधाबाई रामदास डुबुकवाड.
हा.
आम्हाला घर चक पडून गेलंय तरी काहीच नाही.
हं. हं.
सरपंचाला त्या याला पोलीस पाटलाला पैसे दिल्या फॉर्म भरतो म्हणून, त्यानं फॉर्म त्याला आम्ही पन्नास रुपये एक बार दिल्या, एक बार शंभर दिल्या.
हं. किती पैसे दिल्या? sarpanch कोण आहे?
sarpanch नामदेव पाटील आहे.
हा.
नामदेव पाटलानं पैसे पाच हजार रुपये खोली देतो म्हणून घेतलाय.
हं.
आम्हाला खोली बी नाही, नाव बी नाही.
हं. नाही, आता पूरग्रस्त सांगा, पुराचं काय नुकसान आहे तुम्हाला, पाण्याचं ते सांगा मला.
घर पडिले,
पुराचं घर पडून गेलं,
हां.
खायला अन्नदान द्यायला नाही.
काही अन्न धान्य काहीच नाही, सगळं भिजून गेलं.
शासनाची मदत नाही.
शासनाची मदत बी नाही.
पंचनामा वगैरे झाला का तुमचा काही?
पंचनामा फोटो काढून घेतलाय पोलीस पाटलानं, त्यानं काहीच केलं नाही. लोकांचे नाव आले, आमचं नावच आलं नाही.
मेंबर, पंचायत मेंबर, आमदार कोणी आले का?
कोणीच आलं नाही आमच्या इकडे, कोणीच आलं नाही.
बर.
नेलंय आमच्या घराने, ते पाणी शिरलं. पोलीस पाटलाला अकरा वाजता पाचशे पाचशे रुपये दिले आम्ही, पाचशे पाचशे रुपये ऐकले काय? सरपंचाला आठ नंबर काढायला पाचशे रुपये घेतलाय.
कशासाठी घेतले पाचशे रुपये?
नमुना नंबर आठ काढून देतो.
पाचशे पाचशे रुपये घेतलाय.
तुमचं नाव सांगा, नाव पूर्ण नाव सांगा.
राधाबाई बालाजी.
हां.
या पोलीस पाटलानं माझ्यापासून दोनशे रुपये घेतले, या फार्मचे फोटो काढून घेतले. दोन थर माझ्या घराचे पडले, ते आता फाणी पडू ब- बघू शकता. दो छावणी पडली, आ, चौकटीचे काटकट टाकलो आणि हे आ, फार्म घरी ठेवून दिले त्याने. अरे बाबा, फार्म का पडून ठेवून देऊन घेतला तू? दोनशे रुपये बी घेतला आणि फार्म वरी बी पाटला नाही त्याची. म्हणून सरकारने आमची चौकशी करावी, याची निर्णय लावावी. आम्ही tahsildar कडे आलो आहोत.